त्यामध्ये मी माहिती घेतली, मला माहिती जी मिळाली त्याप्रमाणे ज्यांनी कोणी हा प्रकार केला त्याला पोलिसांनी आज पहाटे अटक केलेला आहे. पण मला असं वाटतं की एवढा मोठा भ्रष्टाचार डिपॉझिटच्या माध्यमातून 111 कोटी रुपये काढणं म्हणजे कमीत कमी 1500 कोटीचं काम केलं पाहिजे, तेव्हा तुमचं 111 कोटी रुपये डिपॉझिट होऊ शकतं. तर मी ठेकेदारी केलेली आहे म्हणून मला माहीत आहे. आता एवढं काम केलं की नाही केलं ही तपासण्याची गोष्ट आहे. याचा तपास पोलिसांनी केला पाहिजे आणि याच्यामध्ये डिपार्टमेंटचंही कोणी असू शकतंय. एक डिपार्टमेंटच्याही कर्मचाऱ्याला अटक केलेली आहे, पण ह्या सह्या खरोखर खोट्या आहेत की त्या अधिकाऱ्यांच्याच आहेत हे तपासाशिवाय समजणार नाही. आणि त्याचा तपास योग्य दिशेने करण्याच्या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्री महोदय आज दौऱ्यावर आहेत. संध्याकाळी मी त्यांच्याशी निश्चितपणाने याबाबतीत संपर्क करून त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देईन. त्यांना माहिती असेलच, पण तरीही अजून वस्तुनिष्ठ माहिती त्यांच्यापर्यंत देण्याचं काम निश्चितपणाने करेन. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे खोटी बिलं काढून गब्बर झालेले अनेक लोक आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या चौकशी झाल्या पाहिजे. आणि यामागे ही काय झालं असेल, मला अशी माहिती मिळाली की यापूर्वीही 68 कोटीचं एक अशाच प्रकारे डिपॉझिटचं बिल काढलेलं आहे. मग असं 68 कोटी आणि 111 कोटी जर आपण पकडलं तर 700 आणि 1500 असे 2200 कोटीचं काम खरोखर कुठे झालेलं आहे का या जिल्ह्यामध्ये, याचाही तपास होणं गरजेचं आहे. कारण शेवटी डिपॉझिट कधी तयार होत आहे, त्यांच्याकडे कधी राहते, तर तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा त्याच्यातने काही पर्सेंटेजने पैसे कट करून ते डिपॉझिटमध्ये जमा राहतात. का जमा राहतात? तर ते आपली लॅबिलिटी म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर 3 वर्षाचा लॅबिलिटी पिरियड असेल तर त्या 3 वर्षामध्ये जर खड्डे पडले तर त्या पैशातून ते दुरुस्त करता यावे आणि दुरुस्त केल्याशिवाय ते पैसे रिलीज करू नयेत अशा प्रकारची ती व्यवस्था असते. या सगळ्या गोष्टीही तपासून बघण्याची आवश्यकता आहे. आमच्या सगळ्या सहकार्यांनीही त्या बाबतीतली मागणी केलेली आहे. निश्चितपणाने पोलीस यंत्रणा ह्याची निपक्षपातीपणे चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर उचित कारवाई करतील. PWD मधला कोणी सामील असेल तर त्याचीही चौकशी होण्याची आवश्यकता आहे. ही चौकशी पोलिसांनी करावी आणि खरी माहिती ते जनतेच्या पैशाची जी लूट करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करून खरी माहिती पोलिसांनी जनतेला द्यावी अशा प्रकारची व्यवस्था करावी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.